जय हिंद मित्रांनो, मी NIS coach toss 100. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 100 मीटर आणि गोळाफेकसाठी वेट ट्रेनिंग काय करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. पाठीमागं दाखवलेले एक्सरसाइज तुमच्या वर्कआउटमध्ये ॲड करा. जर तुम्ही बिगिनर असाल, पहिल्यांदाच वर्कआउट करत असाल, तर एक एक सेटमध्ये तुम्ही एक्सरसाइज करा. रेपिटेशन ह्या 8 ते 10 मध्ये तुम्ही घेऊ शकता. अशाच टिप्ससाठी टॉस 100 चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. Thank you.